उद्धवजी ठाकरे साहब तुम आगे बढ़ो, उद्धवजी साहब तुम आगे बढ़ो.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, बऱ्याच वर्षांनंतर इथे आलेलो आहे. जरा खाली बसून घ्या ना, पाठच्याने दिसत नाही. नाही, त्यांचं काम करू द्या, कारण त्यांच्यामुळे दिल्लीतले ठग आपलं हे दर्शन घेणार आहेत. कुठे बघून बोलावं कळत नाही, इथपासून इथपर्यंत सगळीकडे गर्दीच गर्दी आहे. आणि तुमच्या प्रेमामुळे मी साहजिकच आहे भारावून गेलेलो आहे. पहिल्या प्रथम मी या समितीला, सगळेच माझे शिवसैनिक पण आहेत, सगळे शिवभक्त, त्यांना मनापासून धन्यवाद देतो की आपल्या दैवताच्या पुतळ्याचं अनावरण करायला तुम्ही मला योग्य मानलं, माझ्या हस्ते अनावरण केलं आणि त्याच्यासाठी मला बोलवलं, याबद्दल मी आपला ऋणी आहे. तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. अजूनही तसं म्हटलं तर निवडणुकीचं वातावरण काय तापलेलं नाहीये. मुंबईमध्ये मला काही जण म्हणतात की अजून काय पेटत नाही हो. म्हटलं जरा थांबावं, जेव्हा पेटेल ना तेव्हा विझवायला वेळ लागेल, म्हणून जरा धीरानं पेटू द्या. फटाके फोडायला दिवाळी बाकी आहे अजून. मी भाषणाला सुरुवात करण्यापूर्वी रामटेककरांचं अभिनंदन करतोय, त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय. याचं कारण मगाशी आपले खासदार म्हणाले की रामटेक हा आपला बालेकिल्ला, सलग 5 वेळा शिवसेनेने जिंकलेला. पण एकदा महाविकास आघाडी म्हटलं की त्याच्यामध्ये कद्रूपणा नाही करायचा. सुनील तर माझे जुने सहकारी आहेत. अगदी 95 साली मला आठवत आहे, जेव्हा सुनील तुम्ही अपक्ष म्हणून उभे होतात, मी आपल्या घरी आलो होतो आणि बाबासाहेबांना भेटलो होतो. आणि मुद्दामून आठवण सांगतो, माझ्याबरोबर मनोहर जोशी होते, सुधीर जोशी होते. मी घरी गेलो, आम्ही सगळे घरी गेलो, बाबासाहेब होते, त्यांना भेटलो, नमस्कार वगैरे केला, चहा पान झालं. मग बाबासाहेबांनी विचारलं की काय काम काय तुमचं? आता काय सांगणार? मी त्यांना सांगितलं की बाबासाहेब असं आहे की आमचं युतीचं सरकार नक्की येते, पण कदाचित थोडं इकडे तिकडे 19-20 झालं तर आम्हाला काही अपक्षांचा पाठिंबा लागेल आणि आम्हाला खात्री आहे की सुनील निवडून येत आहेत.
तर मग नाही, जर का कुठे काही कमी पडलं तर मला सुनील तुमचा पाहिजे. बाबासाहेब म्हणाले ठीक आहे, बघू आपण. निकाल लागले आणि आज सुद्धा मला आठवत आहे की पहिला फोन जर कोणाचा आला असेल तो बाबासाहेबांचा आला की उद्धवजी सरकार येते, आम्ही तुमच्या सोबत आहोत. मग त्याच्यानंतर सरकार स्थापन झालं, शपथविधी झाला, सुनील तुम्हाला मंत्री केलं आणि शपथविधीच्या वेळेला बाबासाहेब भेटले, पुन्हा तिकडे नमस्कार चमत्कार झाले आणि दुपारी घरी असताना मला फोन आला, बाबासाहेबांना परत भेटायचंय. म्हटलं आता काय भेटायचं, ठीक आहे मोठा माणूस आहे. आले घरी, म्हटलं बाबासाहेब काय? ते म्हणाले तुम्हाला आठवत आहे की तुम्ही माझ्या घरी आला होतात? म्हटलं हो. आणि तुम्ही मला म्हणाला होतात की आमचं सरकार येतंय, पण कुठे काही कमी राहिलं तर मला तुमची गरज वाटेल, लागेल. तर मी म्हटलं होतं की हा पोरगा काय बोलतोय याला कळते की नाही, एवढं सगळं काँग्रेसचं इकडे प्राबल्य आहे आणि मोठे झेंडे लावायला निघाले, त्यांचं कसं सरकार येणार? पण तुम्ही म्हणाला तसं झालं आणि हा मी सुनील माझा तुम्हाला दिला. आता तेव्हापासूनचा सुनील माझा सहकारी, मग रमेश बंग पण आले, सगळे सोबत आले मग. आणि ते सुद्धा एक आपण 4.5 वर्षाचं सरकार चालवलं. मग नंतर थोडीशी एक दुरावा झाला काँग्रेस, शिवसेना, भाजपा, पण परत आता आपण एकत्र आलेलो आहोत. आणि एकत्र आल्यानंतर अजून आम्हाला तसं कोणी ओळखलंच नाही. मी जे म्हटलं की एकदा एकत्र आल्यानंतर कद्रूपणा करायचा नाही, पाठीमागनं वार करायचा नाही. रामटेक मागितली, आम्ही रामटेक दिली. आणि मला अभिमान आहे, जे जे सगळे शिवसैनिक आहेत, शिवसेना प्रेमी आहेत, त्यांनी सुद्धा कद्रूपणा केला नाही. महाविकास आघाडीचा खासदार म्हणून तुम्ही निवडून दिलात, त्याच्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देतोय. पण हा विजय सोपा नव्हता. मध्ये तर असं वाटलं होतं की ज्या वेळेला रश्मितांचा अर्ज जात प्रमाणपत्र होय ना अवैध ठरवलं, म्हटलं आता काय करायचं, उमेदवार कोण? सुनील म्हणाला साहेब काळजी करू नका, रश्मिताई नाही तर दादा आहे आपला, बर्वे दादा आहे, निवडून येणार. निवडून आले. आणि काल आता निकाल आला की तो जो प्रमाणपत्र अवैध ठरवण्याचा निर्णय होता तो अयोग्य होता, तो निर्णयच अवैध होता. मग आता गुन्हेगार कोण? गुन्हेगार कोण? जे प्रमाणपत्र आम्ही घेतो, आमचे उमेदवार प्रमाणपत्र घेतात, ते काय किराणा मालाच्या दुकानातून घेतात की चणेवाल्याकडनं घेतात? की चण्याचे पुडी बांधताना गेल्यानंतर अरे भैया कुछ कागज है क्या तुम्हारे पास, हमको ना एक ऐसा सर्टिफिकेट चाहिए, असं काय रस्त्यावरून घेतो की काय आम्ही? माझं तर मत आहे ज्यांनी हा अवैध ठरवला त्या लोकांवरती आता गुन्हा दाखल करून त्यांना सुद्धा तुरुंगात टाकलं पाहिजे. तर मी म्हणेन या देशात लोकशाही आहे.
काय थट्टा चालवले? जनतेचा अनादर म्हणजे किती करायचा? आणि एवढ्या पुरतं थांबलं नाही, ही लोकसभेची निवडणूक होती. काल तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, शिवरायाच्या आशीर्वादाने मुंबई युनिव्हर्सिटीच्या सिनेटच्या 10च्या 10 जागा आपल्या युवा सेनेने जिंकल्या. 10च्या 10, सगळे पदवीधर आणि सुशिक्षित मतदार. त्याच्यामध्ये सुद्धा आडकाठी घातली होती. 2 वर्ष निवडणूक हे पुढे ढकलत होते. 2 वर्ष सिनेटची निवडणूक. म्हणजे आता आपण विजयोत्सव साजरा केल्यानंतर काही जे म्हणतात जणू काही ही निवडणूक देशाचा पंतप्रधान ठरवणारी होती. होय, होतेच, कारण ज्यांनी मतदान केलं ते सुशिक्षित, समजदार, या देशाचे लोकशाही मानणारे नागरिक आहेत. आणि संजय राऊत, तुम्ही जे काल सांगितलं की त्या निवडणुकीमध्ये सिनेटच्या EVM नव्हतं म्हणून सगळेच्या सगळे यांचं काय अभाविप बिप काय आहेत ना, सगळ्यांची डिपॉझिट जप्त झाली असती, एवढी कमी मतं त्यांना पडली. म्हणजे सगळ्यांची त्यांच्या आपल्या प्रतिस्पर्धी कोण, भाजपचे जे युवा कार्यकारिणी ती अभाविप, त्यांच्या सगळ्यांची मतं जरी एकत्र केली तरी आपल्या एका उमेदवाराच्या बरोबरीने ते मतं येऊ शकत नाहीत. एवढी प्रचंड प्रचंड आणि प्रचंड आशीर्वाद मुंबईकरांनी, तो संपूर्ण जो कोकण पट्टा आहे, अगदी मुंबई पालघर पासून सिंधुदुर्गापर्यंत सगळ्यांना आपल्याला भरघोस यश दिलेलं आहे. पण निवडणूक रविवारी होणार होती, हे पेदरे गेले कोर्टात, आपल्या त्या पेदरे त्यांनी केली निवडणूक रद्द, मग आपण गेलो कोर्टात आणि कोर्टाने मारला हातोडा की चालणार नाही, निवडणूक घेतलीच पाहिजे. रविवारची निवडणूक बुधवारी झाली, म्हणजे सुट्टीच्या दिवसाच्या दिवशी घेणार होते, सुट्टीच्या दिवशी ती त्यांनी बुधवारी घेतली, तरी सुद्धा आपण जिंकलो. आणि हेच चित्र आज मला राज्यभर दिसते. मुद्दामून मी तर म्हणेन चॅनलवाल्याने की याचं दृश्य टिपा, जरी अंधार असला तरी आता मशाल पेटलेली आहे. हा मशाल इथला अंधार जो आहे तो मशाल आता दूर करून काय काय कुठपर्यंत पोहोचलेलं ते दाखवा जरा जनतेला. आज छत्रपती शिवरायाच्या पुतळ्याचं अनावरण माझ्या हस्ते करण्याचं भाग्य मला लाभलं. मी पहिला प्रथम बघितलं पुतळा कसा आहे, दिमागदार आहे, खरंच दिमागदार आहे, म्हणजे पाहत पाहत राहावं असा पुतळा आहे. आणि त्याच्यासाठी शिल्पकाराला मी सत्कार तर केलाय, पण खास धन्यवाद देतोय की अप्रतिम असा पुतळा तुम्ही केलेला आहे. आणि एक उदाहरण आहे, मला कल्पना आहे की हा पुतळा काही दिवसांपूर्वी तयार होता, मला आमंत्रित करण्यात आलं. मी म्हटलं जरा पावसाचा जोर ओसरू द्या. पावसाचा जोर ओसरला आणि आज मी आलेलो आहे. पण मधल्या काळामध्ये जे आपल्या मालवणच्या किनाऱ्यावरती घडलं हे संपूर्ण सर्व महाराष्ट्राला नव्हे देशाला लाजीरवाणं असं कृत्य झालं. तिकडे दुर्घटना घडली. एक वर्ष पण पूर्ण झालेलं नाही अजून. केवळ आणि केवळ लोकसभा जिंकायची, शिवसेनेच्या ताब्यातलं कोकण जिंकून घ्यायचं म्हणून पंतप्रधान तिकडे त्या किनाऱ्यावरती आले, नौदल दिन साजरा केला. ठीक आहे, आम्हाला अभिमान आहे आमच्या देशाचा नौदलाचं सामर्थ्य तुम्ही जगाला दाखवण्यासाठी तुम्ही माझ्या शिवरायाच्या भूमीमध्ये आलात, आम्हाला अभिमान आहे.
पण नौदलाचं संपूर्ण सामर्थ्य दाखवताना तुम्ही ज्यांनी पहिल्या प्रथम आपल्या देशात आरमार सुरू केलं, त्या छत्रपती शिवरायाचा पुतळा जो उभारला तुम्ही, तो उभारताना काहीतरी तुम्हाला लाज लज्जा शरम पाहिजे होती ना, त्याच्यात सुद्धा पैसे खाल्ले तुम्ही. काल तो त्या समितीचा रिपोर्ट आलाय, साचा नीट नव्हता, त्याच्यामध्ये जे काय त्याचं वेल्डिंग होतं ते बरोबर नव्हतं, जो धातू वापरला तो बरोबर नव्हता, समुद्र किनारा आणि वारा लक्षात घेऊन पाहिजे होता, तुम्ही लोखंड वापरलं ते गंजून गेलं, त्याचे खिळे गंजून गेले, जॉईंट गंजून गेले आणि पुतळा पडला. आमचे मिंदे दाढी खाजवत म्हणतायत वाऱ्याने पुतळा पडला. अहो वाऱ्याने तुमची दाढी नाही ती उडत, तुमची दाढी नाही ना उडत, मग पुतळा आणि महाराजांचा पुतळा पडतो, बेशरमपणाने सांगता वाऱ्याने पडला. आणि मग आपण यांना जोडे मारले तर म्हणता तुम्ही काय जोडे काय मारता, मग दुसरं काय मारायचं तुम्हाला? एखादी गोष्ट करताना तुम्हाला आत्मविश्वास पाहिजे की जे मी काय